आकाशवाणी MUMBAI. भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इटलीचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आज नवी दिल्लीत आगमन. शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येत्या 18 जूनला 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 20,000 कोटी रुपये जमा होणार. उच्च शिक्षण संस्थांमधला प्रवेश 30 सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यास विद्यार्थ्यांना शुल्काचा पूर्ण परतावा. देशाचा परकीय चलनसाठा 7 जूनला संपलेल्या आठवड्यात 655 अब्ज 81 कोटी 70 लाख डॉलर्सच्या विक्रमी पातळीवर. MAHARASHTRAत पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना कॅनडाबरोबर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इटलीचा दौरा आटोपून आज नवी दिल्लीला परतले. हा दौरा अतिशय फलदायी झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या दौऱ्यात जागतिक नेत्यांशी विविध विषयांवर चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. जागतिक समुदायाला लाभदायक ठरतील अशा प्रभावी उपाययोजना आखण्यासह भावी पिढीसाठी एका उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवली असंही ते म्हणाले. विकसनशील देशांबाबतच्या विशेषतः आफ्रिकेच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी काल G7 परिषदेला संबोधित करताना केलं. ऊर्जा, कार्बन उत्सर्जन, पर्यावरण, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा जागतिक महत्त्वाच्या विविध मुद्द्यांवर त्यांनी भारताची भूमिका मांडली. या परिषदेनिमित्त जमलेल्या इतर राष्ट्रप्रमुखांशी प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्यात चर्चा केली. इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी, जपानचे प्रधानमंत्री फुमिओ किशिदा यांच्याबरोबरच संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांचीही मोदी यांनी भेट घेतली. G7 व्यासपीठावर महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांविषयी फलदायी संवाद झाला आणि शिखर परिषदेत सहभागी देशांसोबत भारताची भागीदारी अधिक दृढ झाली असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 18 जूनला वाराणसी इथं एका कार्यक्रमात प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 20,000 कोटी रुपये जमा करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज दिली. नवी दिल्लीत बातमीदारांशी ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 3 लाख कोटी रुपये हस्तांतरित केल्याचंही चौहान यांनी सांगितलं. प्रधानमंत्री मोदींच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवल्याचंही चौहान यांनी सांगितलं. कृषी मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताशी संबंधित असलेल्या सर्व मुद्द्यांवर काम करत असल्याचं ते म्हणाले.
18व्या लोकसभेचं अधिवेशन येत्या 24 जूनपासून सुरू होत असून अधिवेशनात सर्व राजकीय पक्ष मिळून विधायक कामकाज करतील अशी आशा केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली आहे. संसदेची प्रतिष्ठा आणि सन्मान राखण्याच्या कामी सर्व सदस्य सहकार्य करतील अशी अपेक्षा त्यांनी समाज माध्यमावर दिलेल्या संदेशात व्यक्त केली आहे. या अधिवेशनात सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी होईल. राज्यसभेचं अधिवेशन 27 जूनपासून सुरू होणार असून दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर राष्ट्रपतींचं अभिभाषण होईल. अधिवेशन येत्या 3 जुलैपर्यंत चालणार आहे. उच्च शिक्षण संस्थांमधला प्रवेश विद्यार्थ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यास किंवा अन्यत्र प्रवेश घेतल्यास विद्यार्थ्यांना पूर्ण शुल्काचा परतावा देणं संबंधित संस्थेला बंधनकारक राहणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोग UGCनं 2024-25 या वर्षासाठी शुल्क परतावा धोरण जाहीर केलं आहे. त्यात पूर्ण परताव्याची तरतूद नमूद करण्यात आली आहे. प्रवेश रद्द केल्यास पूर्ण शुल्क परत मिळत नसल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी केल्याच्या पार्श्वभूमीवर UGCनं ही उपाययोजना केली आहे. केंद्र किंवा राज्य सरकारांच्या अखत्यारीतल्या उच्च शिक्षण संस्था, आयोगानं मान्यता दिलेल्या संस्था, अभिमत विद्यापीठं या सगळ्यांना हे धोरण लागू असणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. 30 सप्टेंबर नंतर आणि 31 ऑक्टोबरच्या आत प्रक्रिया शुल्क म्हणून 1000 रुपयांपेक्षा कमी रक्कम कापून परतावा देता येईल, तर 31 ऑक्टोबरनंतर परताव्यासाठी ऑक्टोबर 2018चा आदेश लागू होईल असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. देशाच्या परकीय चलनसाठ्यात 4 अब्ज 30 कोटी 70 लाख अमेरिकन डॉलर्सची वाढ झाली असून 7 जूनला संपलेल्या आठवड्यात तो 655 अब्ज 81 कोटी 70 लाख डॉलर्सवर पोहोचला आहे. आतापर्यंत भारताकडच्या परकीय चलनाचा हा सर्वात जास्त साठा आहे. यापूर्वी सर्वाधिक साठा 651 अब्ज 51 कोटी डॉलर्स इतका गेल्या 10 मे रोजी होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पालखी सोहळ्याच्या नियोजनासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल MUMBAI त झालेल्या बैठकीत ते बोलत होते. पंढरपूर इथं यावर्षीपासून आषाढी एकादशीला श्री विठ्ठलासोबतच रुक्मिणी मातेची देखील शासकीय पूजा होणार आहे. आषाढी यात्रेत सहभागी होण्यासाठी रुक्मिणी मातेचं माहेर म्हणून ख्याती असलेल्या अमरावतीमधल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर इथून पालखीनं काल प्रस्थान केलं. 430 वर्षांची परंपरा असलेल्या या पालखीला मानाची पालखी म्हणून महत्त्व आहे. या मंगल सोहळ्याकरता सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छत्तीसगडच्या बस्तर परिसरात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज 8 माओवादी मारले गेले. अबुझमाडच्या जंगलात माओवादी सक्रिय असल्याची खबर मिळाल्यावरून ITBP, जिल्हा राखीव पोलीस आणि विशेष कृती दलाच्या संयुक्त पथकानं शोधमोहीम सुरू केली होती. त्या दरम्यान ही चकमक झाली. शोधमोहीम अद्याप सुरू आहे. सुरक्षा दलाचे 2 जवानही चकमकीदरम्यान जखमी झाले. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि कॅनडा संघांमध्ये सामना होणार आहे. हा सामना फ्लोरिडा इथल्या सेंट्रल ब्रॉवर्ड पार्क मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. काल वेस्ट इंडिजच्या लॉडरहिलमध्ये दक्षिण आफ्रिका आणि नेपाळ यांच्यात चुरशीचा सामना झाला. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नेपाळवर अवघ्या एका धावेनं विजय मिळवला, तर अमेरिका आणि आयर्लंड यांच्यातला सामना पावसामुळे रद्द झाला. चांगल्या धावगतीच्या जोरावर अमेरिकेनं सुपर 8मध्ये प्रवेश केला आहे. अमेरिकेच्या संघानं पदार्पणातच सुपर 8मध्ये प्रवेश करत विक्रम केला आहे. अ गटातून सुपर 8मध्ये भारत आणि अमेरिकेनं प्रवेश केला आहे. 18व्या मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून सुरुवात होणार आहे. MUMBAI तल्या National Centre for Performing Arts इथं होणाऱ्या या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार तसंच MUMBAI आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे संचालक आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे संयुक्त सचिव पृथुल कुमार या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी महोत्सवाचा प्रारंभ Billy and Molly an otter love story या माहितीपटानं होईल. यंदा मिफमध्ये 59 देशांमधून 61 भाषांमधले एकंदर 314 लघुपट, माहितीपट आणि ॲनिमेशनपट दाखवण्यात येणार आहेत. कुवेतमध्ये आगीत मृत्युमुखी पडलेल्या 45 भारतीयांचं पार्थिव काल हवाई दलाच्या विशेष विमानानं भारतात आणण्यात आलं. हे विमान कोचीमध्ये आणि नंतर नवी दिल्लीमध्ये उतरवण्यात आलं. मृतांमध्ये MUMBAI तले डेनी करुणाकरन यांचा समावेश होता. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे. परराष्ट्र मंत्रालय आणि भारतीय स्टेट बँकेत एक करार झाला असून त्याअंतर्गत स्थलांतरित भारतीय कामगार, भरती करणारे एजंट आणि ई मायग्रेट पोर्टलच्या वापरकर्त्यांना अतिरिक्त डिजिटल पेमेंट सुविधा दिली जाणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे सहसचिव ब्रह्मकुमार आणि स्टेट बँकेचे महाव्यवस्थापक निलेश द्विवेदी यांनी नवी दिल्लीत या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इटलीचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आज नवी दिल्लीत आगमन. शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत येत्या 18 जूनला 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 20,000 कोटी रुपये जमा होणार. उच्च शिक्षण संस्थांमधला प्रवेश 30 सप्टेंबरपर्यंत रद्द केल्यास विद्यार्थ्यांना शुल्काचा पूर्ण परतावा.
देशाचा परकीय चलनसाठा 7 जूनला संपलेल्या आठवड्यात 655 अब्ज 81 कोटी 70 लाख डॉलर्सच्या विक्रमी पातळीवर. MAHARASHTRAत पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना कॅनडाबरोबर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.